raigad मध्ये तीन तरुणांचा पाण्याच्या डोहात बुडून मृत्यू झालेला आहे. पोहण्यासाठी गेले असताना पाण्याचा अंदाज न आल्यानं या तरुणांचा बुडून मृत्यू झालेला आहे. एकाच कुटुंबातील तिघे हे बुडालेले आहेत, त्यामुळे गावामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. नागोठणेमधील सिद्धार्थनगर परिसरामध्ये ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. अशफाक अन्सारी, मिझान जारिक अत्तर आणि जोहेब जारिक अत्तर अशी या मृत तरुणांची नावं आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सागर जैन. सागर, raigad मधील नागोठण्यामध्ये ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. तीन तरुणांचा बुडून मृत्यू झाला आहे.
वर ठेवला आहे. कृपया.
raigad मधून ही महत्त्वाची बातमी आहे. raigad मध्ये पोहण्यासाठी गेलेल्या तीन तरुणांचा बुडून मृत्यू झालेला आहे. नागोठणेमधील सिद्धार्थनगर परिसरामध्ये ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. हे तीन तरुण पोहण्यासाठी नदीवरती गेलेले होते आणि बुडून त्यांचा मृत्यू झाला आहे.